चपाती.
पप्पाला विचारू दे. जपून जा. बोला, लाईक करा, कमेंट्स करा. लाईक केलं, thank you. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्री आज दुसऱ्या दिवशी निमित्त मंगलमय हार्दिक शुभेच्छा. नमस्कार दादा, खूप खूप स्वागत. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. लाईक केलं, thank you. झाला का चहा नाश्ता? वा.
युट्यूब कोणी लागा नाही.
काय झालं?
असं असं करतोय, पाय बरं.
दुसरं लागतं का?
हा.
काहीच लागा नाही, हँग झाला तो. स्विच ऑफ कर. हो, झाला चहा नाश्ता. हो का? काय मेनू आहे आज? कारल्याची भाजी बनवायची. लागलं का? स्विच ऑफ कर, स्विच ऑफ कर, हँग झाला तो. केला. कारलं बनवायचं आज, ताजं ताजं एकदम. भूक लागली? बरं कर. कारल्याची भाजीला कोणता मसाला घालायचा? उपवास नाही का तुमच्या? आहे, पण घरच्यांसाठी, बाकीचे सगळ्यांना थोडाच उपवास आहे. कारल्याच्या भाजीला खोबरं, तीळ, कारळं, फुटाणे, शेंगदाणे काही घातलं तरी कडूच होतं कारलं.
काही हा कडूच आहे. काय काय?
हम्म.
कारल्याची भाजीला कोणता मसाला घालायचा सविस्तर माहिती सांगा. बरं बरं बरं, सविस्तर सांगते. खोबरं, तीळ, कारळं आणि थोडेसे फुटाणे आणि लसूण छान मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि थोडंसं कारलं आपल्याला वाफून घ्यायचं. मी वाफायला टाकलंच. कोणी कोणी कांदा वगैरे घालतं भरपूर, मी नाही घालत, मी साधंच घालते, जास्त नाही घालत. खूप गरम आहे. वा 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 वा, गेली लाईट बिचारी. मसाला तर काढून द्यायचा नाही एवढा. थोडं उंडा ते बंद घेते तोपर्यंत. ओके बाय, भेटू पुन्हा. नमस्कार हो दादा, बाय. खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल.